मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेल्या 24 डिसेंबरच्या अल्टिमेटमनंतर आरक्षणासंदर्भात आपली भूमिका आणि आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट करण्यासाठी मनोज जरांगे यांनी आज बैठक बोलावली आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीत सरकारकडून आरक्षणासंदर्भात काय झालं आणि पुढच्या आंदोलनाची दिशा नेमकी काय असेल या संदर्भात निर्णय घेतला जाईल. दरम्यान बैठकीआधी मनोज जरांगे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांनी, आपण पाहूया.
आपल्याबरोबर स्वतः मनोज जरांगे पाटील आहेत. जरांगे पाटील, आजच्या बैठकीमध्ये नेमकी चर्चा कुठल्या कुठल्या संदर्भात होऊ शकते?
आता सरकारनं आपल्याकडून वेळ घेतला होता मराठा समाजाकडून, त्याबाबत चर्चा समाजाशी करणं गरजेचं आहे की 24 डिसेंबरपर्यंत सरकारनं आरक्षण देऊ महाराष्ट्रातल्या सरसकट मराठा समाजाला, याविषयी सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे. पण काही घटना अशा घडल्यात की सरकारने आपल्याशी दगाफटका केला आहे की काय असा वास यायला लागला आहे. त्यामुळं आपण 24 डिसेंबरला काही निर्णय घेण्याऐवजी आपण 17 तारखेला सावध भूमिका म्हणून आपण 17ला समाज आपण एकत्र येऊन चर्चा करूया. हे काही गोष्टी अशा झाल्यात, काही अशा झाल्यात, काही की ज्या यश काय म्हणूया त्याला, काहीमध्ये सरकारनं काम पण केलं, काहीमध्ये केलं पण नाही, या विषयावर आपण सविस्तर चर्चा करू. आणि जर 24 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरकारने आरक्षण नाही दिलं तर मग मात्र 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलनाची भूमिका काय यासाठी ही बैठक.
काल गिरीश महाजनांशी बोलताना कुठेतरी थोडंसं तुम्ही समाधानी वाटल्यासारखं दिसत होतात, नेमकं काय होतं?
नाही, समाधानी नाही, परंतु जे आहे त्याच्यावरती बोललो आपण, जे सरकारनं केलं त्याबद्दल बोललो आणि जे आम्हाला धोके दिले त्याबद्दलही बोललो आपण. असं काहीच नाही की एक बाजू बोललो आणि एक नाही, कारण मी समाजाशी प्रामाणिक, मी समाजाची बाजू मानणार. समाजाला नोंदी मिळाल्यात, समाजाला नोंदी मिळाल्यात हे एवढंच सांगितलं.
ठावकास दगाफटका झालाच तर 24ची तयारीचं म्हणून आजची बैठक होणार आहे, पण हे आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे? म्हणजे आता कुठंतरी नाकाबंदीच करायची का सरकारची, तुम्हाला कोंडी करायची?
नाही, सरकार आमच्यावरती ती वेळ नाही येऊ देणार. आणि कोंडी करायला आम्ही काय चुकीचं केलं की आम्ही मागाल तेवढा वेळ दिला. याच्या अगोदर 3 महिने वेळ घेतला होता उडी काळ्याच्या वेळेस, त्यानंतरही इथं अंतरवालीला आंदोलन उभं राहिलं त्यावेळेस 30 दिवस मागितले, आपण 40 दिले. आता त्यांनी 2 महिने मागितले, आताही दिले, 24 डिसेंबरपर्यंत वेळ मागितला. आपण कुठं कमी पडलो? पण शेवटी काय असतं, प्रत्येकाला मर्यादा असते, तसं आमच्या समाजालाही मर्यादा आहेत. किती दिवस तुम्ही असं किती दिवस आमचे पिळून पाणी फसवणूक करणार आहेत? पण हे खरं आहे की यावेळेस मराठा समाजाच्या एकजुटीमुळे 54 लाख मराठ्यांच्या का होईना आमच्या नोंदी मिळाल्या नसता नुसतं आम्हाला आंदोलनच करायला लागायचे, नुसते आंदोलन करायला लागेल, हाताला काहीच लागत नसायचं.
लागायची. बरं.
आज माझ्या मराठा समाजाच्या हाताला लागलं हे मात्र खरं आहे. त्याच्यावर सुद्धा 1.5-1.75 कोटी मराठा समाज लाभ घेऊ शकतो तेवढ्या नोंदीवरती आहे. सरकारने काम केलंय, परंतु सरसकट आम्हाला सगळ्यांना आरक्षण पाहिजे आणि ती पण ओबीसीत पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम आहे. 24 डिसेंबरपर्यंत सरकार 100% आरक्षण देईल, नाही दिलं तर आम्ही सज्ज आहेत ना.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, ABP Majha, Antarwali Sarati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.